ज्या हातांनी कधी कोणाचा खून झाला असेल, कधी चोरी घडली असेल, कोणावर अत्याचार झाले असतील, तेच हात अनेक वर्षांपासून त्यांच्या वाईट कर्मांची फळं कारागृहात गजाआड राहून भोगतायत. पश्चातापाच्या धगीत होरपळणारे हे हात आता देखण्या कलाकुसरी घडवू लागले. आगामी गणेशोत्सवाची आतुरता सर्वांनाच लागली आहे. आपल्या घरांमधील उत्सवासाठी लाडक्या बाप्पाच्या मूर्ती घेण्यासाठी तसेच या मूर्ती आरक्षित करून ठेवण्यासाठी आता लगबग सुरू झाली आहे. या उत्साहाने आणि आनंदाने भरलेल्या गणेशोत्सवासाठी येरवडा कारागृहातील कैद्यांनी आता देखण्या आणि सुबक गणेश मूर्त्यांची निर्मिती केली आहे. यंदा कैद्यांनी निर्मित केलेल्या या आकर्षक गणेश मूर्ती नागरिकांना विकत घेता येणार आहेत. येरवडा कारागृहात या गणेश मूर्ती तयार करण्यासाठी 4 महिन्यांपूर्वी सुरुवात करण्यात आली. माती तयार करणे, त्यापासून साच्यात मूर्ती घडवणे, त्यानंतर मूर्तीवरील दागिने, उपरणे, त्यावरील आभूषणे, डोळे, कान आदी अवयव कोरणे, मूर्तीवरील बारीक काम करणे अशी कलाकुसरीची कामे मे महिन्यापासूनच कैदी करतात. हे सर्व काम हाताने करावे लागते. त्यानंतर 2 महिने रंगकामावर जातात. ज्या कैद्यांनी या कामासाठी स्वतःहून इच्छा प्रदर्शित केली त्यांना हे काम देण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. सध्या या मूर्तींवर शेवटचा हात मारण्याचे काम सुरू आहे. लवकरच या मूर्ती नागरिकांना घेता येणार आहेत. या मूर्ती विक्रीसाठी कारागृहाच्या विक्री केंद्रावर ठेवल्या जाणार आहेत. त्या ठिकाणी नियमित येणाऱ्या ग्राहकांना या मिळू शकतील. त्याचप्रमाणे जिल्हा कारागृहातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना देखील मूर्ती घेण्यासाठी विनंती करण्यात आली आहे.